हे संदीप हॉटेल hadapasar, व्हेज भाजीमध्ये नॉन व्हेज मटणाचे पीस कस काय आले, कस काय आले? मी अक्षय उले, मी मित्रांबरोबर आलो होतो. त्या भाजीमध्ये आम्ही बैंगन मसाला घेतली होती भाजी, त्याच्यामध्ये मटणाचे पीस आहेत चरबीचे. तर संदीप हॉटेल hadapasar मगरपट्टा ब्रँच, हा यांचा स्टाफ. कोण आहे तुमचं? त्यांना बोलवा, कोण आहे इथं? हा, कसं काय करायचं आता? लाज वाटते का तुम्हाला? हा, मग सॉरी म्हणून काय होणार आहे? ह्याच्या जागी दुसरं आलं असतं तर काय केलं असतं तुम्ही? हा, आम्ही गणपतीच्या दिवशी नॉनव्हेज खायला आलोय का?